स्टार प्रवाहाने TRPच्या शर्यतीत आपलं पहिलं स्थान टिकवून ठेवण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच नव्या मालिकेचा जबरदस्त प्रोमो प्रेक्षकांबरोबर शेअर केला आहे. ही मालिका जरी नवीन असली तरी यात मुख्य भूमिकेत झळकणारे कलाकार मात्र जुनेच आहेत. फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर स्टार प्रवाह वाहिनीवर पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज झाली आहे. समृद्धीच्या मालिकेने 2022 मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. मात्र मालिका संपून जवळपास 2-2.5 वर्ष उलटले असले तरीही आजही समृद्धीची लोकप्रियता घराघरात कायमच आहे. समृद्धीच्या नव्या मालिकेचं नाव आहे हळद रुसली कुंकू हसलं. यामध्ये तिच्यासह अभिनेता अभिषेक रहाळकर मुख्य भूमिकेत झळकणार आहे. अभिषेकने यापूर्वी मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मुख्य भूमिका साकारली होती. तर आता हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांना समृद्धी आणि अभिषेकची जोडी एकत्र पाहायला मिळणार आहे. ती अस्सल गावरान तो पक्का शहरी येत आहेत भेटायला असं कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीने या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये समृद्धी तिच्या गायीला दवाखान्यात नेत असते. इतक्यात रस्त्यात तिला मालिकेचा नायक भेटतो. दोघांमध्ये गाडी मागे घेण्यावरून वाद होतो आणि शेवटी गायीच्या काळजीपोटी समृद्धी दमदाटी करून शहरातून गावाकडे आलेल्या नायकाला गाडी मागे घ्यायला लावते असं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या दरम्यान वाहिनीने अद्याप या नव्या मालिकेची प्रसारणाची वेळ जाहीर केलेली नाही. या नव्या मालिकेसाठी आणि समृद्धी आणि अभिषेकला ऑनस्क्रीन एकत्र पाहण्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत. तर हळद रुसली कुंकू हसलं ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.